पालिका पीएम आवास योजनेतील घरं उभारणार आहे. जगातल्या प्रत्येक व्यक्तीवर अकरा लाखांचं कर्ज आहे. त्रिपुराचे दोनशे कोटी बांगलादेशनं थकवले आहेत. म्हाडा कोकण मंडळाच्या सोडतीसाठी ऑनलाईन अर्ज सादर करण्यास मुदतवाढ दिली आहे. दिव्यांगांच्या स्टॉल पडताळणीसाठी समिती स्थापन करण्यात आली आहे. तर खेलरत्न पुरस्काराच्या यादीतून मनू भाकरचं नाव गायब आहे. निर्माता संदीप सिंहनं कार्तिक आर्यनवर टीका केली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज चोवीस डिसेंबर, वार मंगळवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे पीएम आवास योजनेची. गोरगरीब नागरिकांना हक्काची आणि परवडणारी घरं मिळावीत यासाठी बेतवडे इथं सरकारकडनं प्राप्त झालेल्या भूखंडावर पंतप्रधान आवास योजनेतून घरं उभारण्यात येणार होती. या संदर्भातली निविदा प्रक्रिया ठाणे महापालिकेच्या माध्यमातून राबवण्यात आली होती. मात्र त्याला विकासकांकडनं प्रतिसाद मिळत नसल्याची बाब समोर आली आहे. आणि त्यानंतर आता ठाणे महापालिका प्रशासनानं कंत्राटदार नेमून स्वतः घरं उभारण्याचा निर्णय घेण्यात आला होता. विशेष म्हणजे पूर्वी विकासकांकडनं जवळपास दीड हजार रुपये उपलब्ध होणार होते. मात्र आता महापालिका हा प्रकल्प राबवतीये, त्यामुळे घरांच्या संख्येत दुपटीनं वाढ होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. बेतवडे इथं सरकारकडनं प्राप्त झालेल्या दोन्ही भूखंडांवर पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत परवडणारी घरं या शीर्षकाखाली आर्थिक दुर्बल घटकांतर्गत येणाऱ्या महापालिका क्षेत्रामध्ये सुमारे एक हजार चारशे एक्केचाळीस लाभार्थी आहेत. त्यापैकी एक हजार दोनशे त्रेपन्न लाभार्थ्यांना परवडणारी घरं अल्पदरात उपलब्ध होणार आहेत. उर्वरित एकशे अठ्ठ्याऐंशी प्रकल्प बाधितांना दोन लाखांचा आर्थिक हिस्सा अदा करून सदनिका देण्यात येणार आहेत. या सदनिका तीस चौरस मी चटई क्षेत्र मोजमापाच्या असणार आहेत. या कामाची निविदा पी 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 तत्वावर काढण्यात येणार आहे. जो निविदाकार एक हजार चारशे एक्केचाळीस सदनिकांपेक्षा अधिक सदनिका त्याच्या स्वतःच्या खर्चानं महापालिकेला बांधून देईल अशा विकासकांची नियुक्ती करण्यात येणार आहे. तसंच हा प्रकल्प राबवण्यासाठी निधी कसा उभा करायचा याचा विचार सुद्धा प्रशासनानं सुरू केला आहे. या कामाची निविदा पी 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 तत्वावर काढण्यात आलेली आहे. परंतु निविदेला दोन वेळा मुदतवाढ देऊनही प्रतिसादच मिळत नसल्याची माहिती महापालिकेतल्या एका वरिष्ठ अधिकाऱ्यानं दिली आहे. तसंच बेतवडे ठिकाणी अद्यापही फारसा विकास झालेला नाहीये, त्यामुळे विकासक देखील या कामासाठी पुढे येत नसल्याचं बोललं जात आहे. दरम्यान या प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेत आता ठाणे महापालिकेनं पी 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 तत्वावर घरं न बांधता स्वतःची घरं बांधण्याचा निर्णय घेतलाय. त्यासाठी कंत्राटदार नेमून त्यांच्या माध्यमातून घरं उभारली जाणार आहेत. त्याची चाचणी देखील प्रशासनाकडनं सुरू करण्यात आलेली आहे. या निर्णयामुळे गरिबांसाठी परवडणारी अतिरिक्त घरं उपलब्ध होतील.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे प्रत्येक व्यक्तीवर एक कर्ज त्याबाबत. जगाच्या कोणत्याही कोपऱ्यात जन्माला आलेला माणूस कर्जदार असतो हे तुम्हाला माहिती आहे का? तुम्ही पण म्हणाल हा काय विनोद आहे, पण हे खरंय. जगात इतकं कर्ज आहे की ते जगातल्या प्रत्येक व्यक्तीमध्ये जर वाटण्यात आलं तर सुमारे अकरा लाख रुपयांचं कर्ज प्रत्येकावर होईल. एका अहवालानुसार जगाचं एकूण कर्ज एकशे दोन ट्रिलियन डॉलर्स आहे, तर जगाची एकूण लोकसंख्या ही आठ पूर्णांक दोन अब्ज आहे. जगातील सर्वात मोठी अर्थव्यवस्था म्हणजेच अमेरिकेवर सर्वाधिक कर्ज आहे, तर चीन, जपान, युरोपीय देशांचाही या यादीमध्ये समावेश आहे. विशेष म्हणजे या यादीत भारत सातव्या क्रमांकावर आहे, ज्यावर तीन ट्रिलियन डॉलर्सचं कर्ज आहे, जे एकूण जी डी पी पेक्षा कमी असू शकते. पण भारतासारख्या उदयोन्मुख बाजारपेठेसाठी हे कर्ज खूप जास्त आहे. अहवालानुसार दोन हजार चोवीस पर्यंत जगाचं वाढतं कर्ज ही एक मोठी समस्या बनली आहे. जगातील सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था असलेल्या अमेरिका आणि चीनचं कर्ज सातत्यानं वाढतंय. जर आपण जागतिक कर्जाबद्दल बोललो तर एकशे दोन ट्रिलियन डॉलर्स ते झालेलं आहे, तर जागतिक जी डी पी हा एकशे दहा ट्रिलियन डॉलर्सवर पोचलेला आहे. याचा अर्थ जगाचं कर्ज जरी जागतिक जी डी पी पेक्षा कमी असलं तरीही हे कर्ज एकूण जी डी पीच्या त्र्याण्णव टक्क्यांवर पोचलेलं आहे, जी अत्यंत धोकादायक पातळी आहे. अनेक देशांनी त्यांच्या एकूण जी डी पी पेक्षा जास्त कर्ज घेतलेलं आहे. याशिवाय काही मोठे देश सुद्धा डिफॉल्टच्या उंबरठ्यावर पोचलेले आहेत. जगाची लोकसंख्या आठशे वीस कोटी आहे. जर हे कर्ज सर्वांमध्ये समान रीतीनं वितरित केलं तर प्रत्येक व्यक्तीवर सुमारे अकरा लाख रुपयांचं म्हणजेच सुमारे तेरा हजार डॉलर्सचं कर्ज होईल. हा सरासरी डेटा आहे. जगाची लोकसंख्या दर सेकंदाला बदलत असल्यामुळे त्यात वाढ किंवा घट होणं अपेक्षित आहे. आणि जर ही आधार आणि जर ही सरासरी आधार म्हणून घेतली तर जगात प्रत्येक व्यक्तीवर अकरा लाख रुपयांचं कर्ज आहे. बऱ्याच देशांमध्ये एकाच व्यक्तीचं आयुष्यभराचं उत्पन्न सुद्धा इतकं नसतं. अशा परिस्थितीत सरासरी अकरा लाख रुपयांचं कर्ज ही अत्यंत धोकादायक पातळी आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे बांगलादेशनं थकवलेल्या पैशांची. शेख हसीना यांच्या पतनानंतर भारत विरोधी भूमिका घेणाऱ्या बांगलादेशकडनं भारताची वीज देय रक्कम भरली जात नाही. त्रिपुराचे मुख्यमंत्री माणिक साहा म्हणाले आहेत की बांगलादेशनं त्रिपुराला वीज पुरवठ्यासाठी सुमारे दोनशे कोटी रुपये दिलेले नाहीत. ही थकबाकी दिवसेंदिवस वाढतीये. त्रिपुरा सरकार आशा करतेय की बांगलादेश आपली थकबाकी लवकरच भरेल, जेणेकरून वीज पुरवठ्यात कोणताही व्यत्यय येणार नाही. भारताचे त्रिपुरा स्टेट इलेक्ट्रोसिटी भारताकडनं Tripura state electricity corporation limited आणि इलेक्ट्रिसिटी ट्रेडिंग कॉर्पोरेशन लिमिटेड मार्फत बांगलादेशला साठ ते सत्तर मेगावॉट वीज पुरवठा केला जातो.
यासाठी बांगलादेश पॉवर डेव्हलपमेंट बोर्डासोबत करार करण्यात आलेला आहे. त्यानंतर मार्च दोन हजार सोळा पासून त्रिपुरानं बांगलादेशला वीज पुरवठा सुरू केला. वारंवार इशारे दिल्यानंतरही बांगलादेश त्रिपुराची थकबाकी भरण्यास विलंब करताय. ढाका थकबाकी भरण्यात अपयशी ठरल्यास त्रिपुरा सरकार वीज पुरवठा बंद करेल का, असा प्रश्न मुख्यमंत्र्यांना विचारण्यात आला. यावर उत्तर देताना मुख्यमंत्री माणिक साहा म्हणाले आहेत की याबाबत अद्याप कोणताही निर्णय झालेला नाहीये. त्रिपुरामध्ये वीज निर्मिती प्रकल्प उभारण्यासाठी अनेक यंत्रणा बांगलादेशी भूभागातून किंवा चितगाव बंदरातून आणण्यात आल्या होत्या. त्यामुळे कृतज्ञता म्हणून त्रिपुरा सरकारनं करारानंतर देशात वीज पुरवठा सुरू केला. अदानी पॉवर व्यतिरिक्त इतर भारतीय सरकारी मालकीच्या कंपन्या देखील बांगलादेशला वीज विकतात, ज्यात N T P C limited आणि P T C India limited यांचा समावेश आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे म्हाडा कोकण मंडळाच्या सोडतीबाबतची. म्हाडा कोकण गृहनिर्माण आणि क्षेत्र विकास मंडळातर्फे दोन हजार दोनशे चौसष्ट सदनिकांच्या विक्रीकरता ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. सहा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत अर्जदारांना अर्ज सादर करता येणार आहेत, अशी माहिती मंडळाच्या मुख्य अधिकारी रेवती गायकर यांनी दिली आहे. सोडतीसाठी पात्र अर्जांची प्रारूप यादी वीस जानेवारी रोजी संध्याकाळी सहा वाजता म्हाडाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध केली जाणार आहेत. त्यानंतर बावीस जानेवारीपर्यंत अर्जदारांना प्रारूप यादीवर आपले दावे आणि हरकती नोंदवता येणार आहेत. तर एकतीस जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता पात्र अर्जांची संगणकीय सोडत काढली जाणार आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे दिव्यांगांच्या स्टॉलची. मीरा भाईंदर शहरात दिव्यांगांना देण्यात आलेल्या स्टॉलची फेर पडताळणी केली जाणार आहे आणि त्यासाठी एक समिती सुद्धा स्थापन करण्यात येणार आहे. त्यात दिव्यांगांचे प्रतिनिधी सुद्धा असणार आहेत. दिव्यांगांच्या स्टॉलवर कारवाई करण्यास सुरुवात केल्यानंतर गेल्या आठवड्यात दिव्यांगांनी आंदोलन केलं होतं. त्यानंतर महापालिका प्रशासनानं हा निर्णय घेतलाय. दिव्यांगांना उपजीविकेचं साधन उपलब्ध व्हावं यासाठी मीरा भाईंदर महापालिकेकडनं त्यांना ठिकठिकाणी स्टॉल मंजूर करण्यात आले आहेत. परंतु काही स्टॉल्सच्या विरोधात तक्रारी आल्यानंतर महापालिकेकडनं त्यांना नोटिसा बजावण्यास सुरुवात करण्यात आली होती. त्या विरोधात दिव्यांगांनी गेल्या आठवड्यात महापालिका मुख्यालयाबाहेर आंदोलन केलं. त्यानंतर दिव्यांगांना देण्यात आलेल्या सर्वच स्टॉल्सची फेरपडताळणी करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातनं मनू भाकरची. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये भारतासाठी दोन पदकं जिंकणारी युवा खेळाडू मनू भाकरबद्दल मोठी माहिती समोर आली आहे. खेलरत्न पुरस्कारांच्या यादीतून मनू भाकरचं नाव गायब झालंय.
भारतीय पुरुष हॉकी संघाचा कर्णधार हरमनप्रीत आणि पॅरा ॲथलीट प्रवीण कुमार यांची नावं खेलरत्न पुरस्काराच्या यादीत आहेत. मात्र नेमबाजी स्टार मनू भाकरचं नाव नसल्यामुळे वाद निर्माण झालाय. या प्रकरणामुळे मनू भाकरचे कुटुंबीय सुद्धा संतापले आहेत. मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार हा भारतातला सर्वोच्च क्रीडा सन्मान आहे. या सन्मानासाठी हरमनप्रीत सिंग आणि पॅरा ॲथलीट प्रवीण कुमार यांच्या नावाची शिफारस करण्यात आलेली आहे. मनूनं यासाठी अर्ज केला नसल्याचं क्रीडा मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. मात्र मनूच्या कुटुंबियांनी हा दावा फेटाळून लावलाय. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे कार्तिक आर्यनवर केलेल्या टीकेची. बॉलिवूड निर्माता संदीप सिंगनं कार्तिक आर्यनवर टीका केली आहे. एका मुलाखतीत संदीपनं कार्तिकवर खूप टीका केली आहे. त्याचा व्हिडिओ चर्चेत आलाय. कार्तिक हा अतिशय गर्विष्ठ व्यक्ती बनलाय. यश मिळाल्यानंतर त्याच्यात खूप बदल झालाय. तसंच तो दुसऱ्यांना स्वतःच्या नियंत्रणात ठेवायला बघतो, अशी टीका संदीपनं केली आहे. त्यामुळे आता चर्चेला उधाण आलेलं आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.